Song of India या पानापासून हे छानसे गुलाब तयार केलेत. हे बघा, हे पान, हे आपले खरे गुलाब आणि हे पानापासून तयार केलेले गुलाब किती छान दिसतात ना. कसे करायचे ते दाखवते, अगदी सोपं आहे. एक पान घेतलं आहे, पानाला एक फोल्ड मारला असा आणि खालून एक फोल्ड मारला असा. हां, आणि आता वरून एक फोल्ड मारायचा असा, गुंडाळायचं आणि असा पीळ देत जायचा. हे बघा, आणि सगळ्यात शेवटी त्याला खालून स्टॅपलर मारायचा. आपला गुलाब तयार. हे बघा, 2 मिनिटात छानसं आपले गुलाब तयार.
हा बघा, आपला गुलाब तयार. मोठं पान घेतल्यामुळे थोडा मोठा झाला आहे, नाहीतर हे असे छोटे छोटे होतात. हे बघा, song of India या पानापासून तयार केलेला हा छानसा गुलाब.